हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं फराळीचं? आज श्रावणातला पहिला सोमवार आहे मित्रांनो.
तुम्ही किती धरला हो?
मला धरायचा होता माझा सोमवार आणि गुरुवार तर मित्रांनो चालूच असतं, पण डॉक्टर म्हणलं की तुम्हाला गोळी चालू केली म्हणल्यानंतर काय उपास काय तुम्ही धरणार का?
खायची हा धर.
तर मी धरलाच होता, तर शेवट हिनंच मला दिला जेवाय. बघा फुलग्याचं कालवण आणि भात.
<laughs> मग काय करू, तुम्हाला खायचं नाही, तुम्हाला कसं तर होतं, चक्कर येते म्हणल्यानंतर ती अवस्था बघण्यापेक्षा आपलं तंदुरुस्त राहिलेलं बरं नाही का?
हम्म
खाऊन पिऊन
गोळी चालू केली, गोळी वीस रुपयाला एक गोळी आहे.
आपण आपली तब्येत महत्वाची का देव महत्वाचा? भावा बहिणींनो, आपण नीटनेटकं असलं तर देव धरम करता येईल.
तर मित्रांनो हा का समर्थ दाद्या, ए दादा दाती या लागल्या ते दाद्याला आमच्या. आय दात आल्यात दात, एवढं एवढंच होतंय, एवढं एवढंस चिंगोट.
दात तर कशा पद्धतीने आले त्याच्या आता बसायला लागलं चिंगुट.
हम्म
हम्म आता नववा महिना चालू आहे त्याला.
बसतय लय तयार करतय, काय सांगायचं तुम्हाला. आख्या घरात येडा देतय, सारखं तोंडात बोट, दातच वडतय. आता दात कसं बी होते वाकडन तिकडन. चिंगड्या चांगल्या बोले कू, चांगल्या बोले कू, चांगल्या बोले कू.
हसते. हाय दादा, हाय दादा, लय मारा या दादाला, इतकं मारा मापाच्या बाहेर.
तर मित्रांनो आज होतो घरी म्हणल्यानंतर मित्रांनो आपली ज्वारी हे संपलं होतं, आणलेली आहे ज्वारी, ज्वारी आणि गहू आणला. पिंकीचं चाललंय दळण नीट करायचं.
ज्वारी गहू आणला, चाललंय की आपलं दळा नीट करायचं, मुस्किड काढते की त्यातलं दळून काढून.
कशातलं ज्वारीत आहेत काय? हम्म तांदळा म्हणजे आहेत, तांदळा म्हणजे तांदळा म्हणजे तीन महिन्याचं आलंय तांदूळ.
तांदळामध्ये तांदळामध्ये किडे. ओ आपल्या बाबाचा बड्डे आलाय तीन महिन्यांनी,
तर मित्रांनो कसं आहे माहित आहे का,
दोन तीन महिन्यांनी बड्डे आलाय.
कामाला असल्यामुळे काय व्हिडिओ काढता येत नाही. तुम्ही तर बघतायच आपलं व्हिडिओ किती दिवस आहे तर किती दिवस नाही. तर दादा ग बस, शांत बस, मोबाईलवर काय कर लगेच चालू असतं बघा. ह्याचं मायरो गेले आपली शाळेला, मायरोनं पण आज उपास धरलाय भावाचा. शेंगदाणं नेलं चांगलं तिथं, पावशेरभर शेंगदाणं नेलं.
पावशेर शाळेत शाळेत
हम्म
पावशेरच होतं की त्यातलं फक्त एवढंच घेतलं.
हा
मला बी माहिती नव्हतं, मी केळं होती त्या पिशवीत, मी सकाळी बघायला गेल्या म्हणलं आता हे उपासच आहे, मग देवा म्हणले याला समजायचं.
खजूर हे परत त्याला आणली होती, वेपर्स आणलं होतं, खजूर आणली होती, परत बटाट्याचा खिस आणला होता. कारण की पिंकीनं श्रावणी धरले ना, त्याच्यामुळं. नखपालीस कुठली लावली चमक दाद्या.
ती काय मायराची मायरा लई घातली
बघा ती कडच जे दात आल्या आहे का नाही त्याला, त्या कडचं दात आल्या ती चावतोयच, तिथं चावतोय, चावून चावून चावून
तिथं चावतोय कडेच्या दाता, सळा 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 करत असते त्याला. दात पट्टा आणा म्हणलंय की तुम्हाला केव्हा सांगायचं, म्हातारा झाला की म्हणावं आता मी
आणायच्या साबुदाणाच्या गोळ्या आणायच्या.
मी म्हातारा झालो म्हणा, मला कधी आणायचं म्हणावं तुम्ही दात पट्टा. अहो मला दात दुखतेत म्हणा.
आणि का वाळ केलेलं कसं काय वाटतंय?
करून ह्याला दोन चार दिवस झालं पण नाही सांगितलं भावा बहिणींना.
काय व्हिडिओच काढला नाही.
काय काढला होता तरी पण नाही सांगितलं.
ह्या कसं काय वाळ केलं तर ह्या का समर्थाला चिंगी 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 ते ल- ल- लय पाय हलवायचा म्हणल्यावर म्हणलं घुंगरू वाजलं पाहिजे पाया.
मस्त डिझाईन
चुळचुळ चुळचुळ पैजन वाजे वाजे गुंगर गिरकी घेईन पडली चंगर.
आली चक्कर गिरकी रे काय गिरकी घेता आली चक्कर.
<laughs> हम्म.
छुम छुम पायी वाजे घुंगर.
टंग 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 डन टंग डन टंग डन दडंग न दनक डन दडंग गंध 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 दडंग. एखादं बारकं असल्यावर आपलं असं घरात लय भारी वाटतं बघा. मग आळूसच जातो समजा कामावरून आले की मित्रांनो.
होय ना, मग मी तर दिवस दिवस हॅपी हॅपीच असते.
हो हॅपी हॅपी असती आणि मी चुपी चुपी असती.
मी
संध्याकाळचं उशीर होतो कामाला यायला मित्रांनो.
मी कुठंच जात नाही भावा बहिणीला, दिवसभर घरी असते.
कळसला काम चालू आहे, कळस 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 लांब काम चालू आहे आपल्या इथनं. पाटच जातोय हलून. काय पिंकी झोपेत न उठत नाही लवकर, स्वयंपाक करत नाही पटकेन.
काय अहो आरोपावर आरोप, आरोपावर आरोप, आरोपावर आरोप लावू नका माझ्यावर.
मग लावायला उठत जा की पटकेन. ह्यांना गार लागतंय. हिटर एक आणायचं आहे आपल्याला मित्रांनो.
भावा बहिणींनो सकाळचं इतकं गार लागतंय आमच्या इकडं.
हो का बसतोय का? हो का बघा, हो का बसतोय का गप?
हा तिला एका जागेवर चुळबुळ मोगळा आहे, टाक खाली, टाका ह्याला खाली मुंगळ्याला या मुंगळ्याला.
सारखं चालूच आहे त्याचं. टाक बरं तिथं खाली जावा. चला झोपा, चला पळा निघा, झोपा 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 आता आता झोपा.
हसतोय तर लय भारी.
हा झोपा इथं. हा तो का आता कुठं चालला हो का बघितलं का?
मार डाला
<laughs> पडचेल टांगा उताना करशील टांगा.
मार डाला. तिकडे दाखव याला कसा बसलाय, मार डाला. कोणाला कोणाला मार डाला. कसा कसं पळायचं? दुबक की नाही दुबक, दुबक की नाही दुबक दुबक दुबक.
फोन आलाय मित्रांनो, एकच मिनिट. तर मित्रांनो आला होता पिंकीच्या आजीचा फोन.
फ्रँक केला तुझ्यासोबत सुद्धा फ्रँक.
हम्म
तिला कळलंच नाही नेमकं मी कोण आहे.
मग काय तर मित्रांनो कसं काय वाटतंय तुम्हाला समर्थला केलेलं पायातलं?
अरे
कारण की मित्रांनो काय झालं, लागल का दाद्या लागल हो का? किती कुठं बी हिंडतोय हो का, हो का सारखं चालूच आहे त्याचं
अरे तुझं मंडी काय किधर और तू किधर.
पाय हो का गोताडा
असा जातोय तिकडं रॅ तिकडं कळ रॅकला आणि डब्याला लाता देतोय. मग तर बघितलं ना मला कसलं गुडघ्याला लागलं. शून्य मिनिटात समजा उलट पालट.
खेळायला लागतं त्याला. खेळाय म्हणायचं नादच करायचं नाही त्याला. सारखं ते आपलं रडत नाही पडत नाही, ते आपलं ते चालू असतंय बघा. आणि कसं आहे मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ काढायला टायमिंग मिळत नाही कामात असल्यामुळं. कारण की कसं आहे ते उक्त काम असतं, हातावलं काम असतं, त्याच्यामुळं तिथं काय व्हिडिओ आपल्याला काढा येत नाही तर तर त्यामुळे व्हिडिओ काय आपलं नाही तर दोन चार दिवस तर नाहीतच. जसा वेळ मिळेल तसा आपलं व्हिडिओ काढतो. आज होतो घरी म्हणल्यानंतर म्हणलं चला म्हणलं आपल्या भाऊ बहिणींसाठी एखादा छोटासा असा व्हिडिओ टाकावा.
I I I
तर मित्रांनो काय झालं, गेलो होतो कामाला म्हणल्यानंतर आलं होतं कामाचं पैसे, मग आलं होतं म्हणल्यानंतर मग कसं होतं ती आपला हातपाय हलवून समर्थ खेळतो या, आणि खेळतोय म्हणल्यानंतर मग त्याच्या पायात आपलं तसलं वाळं होतं, म्हणलं घुंगराचंच वाळं करू. मग घुंगराचं वाळं असं केलंय बघा मस्त असं त्याला ते चांगला ती ती त्याला काय वाटतंय की काहीतरीच माझ्या पायात बांधलं या, त्याच्यामुळं काय करतोय ती तीच धरून खेळतोय. आता टोपान तोका तिकडं पडलंय तर बघा टोपान कसा उडतोय बघा.
घेतलं तो तोंडात लागला
हो का हो का रिमोटच्या शिला काढ कुठं काय कर, शिलबिल टाकन तोंडात.
खोडपत्र. ए खोडपत्र्या इकडं. अहो भाकरी करताना तर आक पीठ तोंडाला लावतो, तुम्हाला माहिती आहे. येऊन
समकड आता मायरोला तर लय याड लावतो या,
लांबनं दिसलीच माहेरी हसतो, लांबनं दिसली की हसतो.
तुला की म्हणतोय. आणि मायरी दिसली की ज्या काढतोय का नाही मैंदोळात, राग तर लय हाय बघा त्याला.
हा,
आणि दात त्याला बघा सुळ दात यायला लागल्या तर हिकडला एक हिकडला एक हिकडला आणि इथला खाल्ला, आणि मध्ये आल्या त्या दोन हिरड्या सो फुगल्या त्या. ते नुसतं बोट घालतोय परत तर असं जिबीनं असा करतोय असा.
नाही बोट धरतो एक असं आणि असं जिथं दात आल्या तिथं चावतो काचा काचा काचा, साळा साळा करतो, साळा साळा करतोय, खालच्या दातांना जीभ लावतोय असं करून.
हम्म. तिथं चावतोय बिन जीभ बी लावतोय की. हम्म. उद्यापासून जायचं मित्रांनो अजून आपल्याला कामाला. म्हणलं आज बाजार हाट आणला म्हणल्या उद्यापासून आपलं बांधायचा डबा की निघाला लांब तिकडं रुई रुईकडं काम चालू आहे तिकडं आतमध्ये डोंगरात, डोंगर में आहे डोंगर में
निघाला वय? कुठं निघाला? होय डोंगरवाडीला चालला वय.
खोलग्यातच हाया,
म्हणजे डोंगरावर नाही काय
घर नाही दार नाही, एकच हाय तेवढं घर तिथं.
जिथं ज्यांची कुठे बांधाय चाललाय त्यांचं हो का?
हम्म.
मी हे मिक्स केलं तांदूळ
ज्वारीत मिक्स केलाय तांदूळ, तर दळण टाकायचं आहे दळायला. गहू तर काय चांगलाच आहे.
ना ते आता ही बी खायला लागला का टोपान?
हम्म.
टोपान सुद्धा तुला पूर्ण नका, तुझा हात खातो ते खातो.
मग काय
आगाव हो ओ हो आओ.
काय म्हणलं भावा बहिणीनं व्हिडिओ काढावा, पण काय तिथं का व्हिडिओ व्हिडिओ काय काढलंच नाही ते आपण वाळ केलेलं समर्थाला. तर म्हणलं चला आज म्हणलं सांगावे आपली खुशखबर, सोमवार हाय पहिला म्हणल्यानंतर कसं वाटतंय कसं नाही नक्कीच सांगा कमेंटमध्ये मित्रांनो.
आपल्याला काय मित्रांनो, काम तर करलंच पाहिजे. तरी पुण्याला गेलो नाही, तिकडं पुण्याजवळ केडगावला कामाला. तिकडं तर मित्रांनो काय सांगायचं, तर आपली वायर फिटिंगमध्ये जळले होते, बाहेर जळले होते म्हणल्यावर मग तिकडं कामाला गेलो असतो तर मग तर लय राडा झाला असता.
ओ ग बाबू, ओले सोनू, ओले चुकू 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 चुकू.
हम्म. आणि ते वर आहे ना त्याचं ते जोडायचं, त्याच्यामुळं मग ती वायर हे जोडून परत त्याला, नाहीतर म्हणलं अचानकच लाईट कशी काय गेली, असा विषय आहे. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. येतो दळणं दळणं ठेवून. या काळजी, बाय बाय.